ठाणे ग्रामीण बॅन्ड्समन पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा. एका कंपनीने आपले तीन प्रतिनिधी कंपनीची जाहिरात करण्यासाठी बाहेर पाठवले. पहिल्या प्रतिनिधींनी दर सहा दिवसांनी, दुसऱ्या प्रतिनिधीने दर आठ दिवसांनी व तिसऱ्या प्रतिनिधीने दर बारा दिवसांनी कार्यालयात येऊन अहवाल द्यायचा आहे अशी सूचना देण्यात आली. तर ती तिन्ही प्रतिनिधी कार्यालयात कमीत कमी किती दिवसांनी एकत्र भेटतील? आता ह्याचा मी तुम्हाला बेसिक कन्सेप्ट सांगतो. पहिले शॉर्ट ट्रिक ऐकून घ्या ह्याची काय आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला दुसरं तिसरं काही नाही करायचं. हे आठ, सहा आणि बारा यांचा काय काढायचा आहे तुम्हाला, लसावी काढायचा आहे. आणि त्या लसावीच्या दिवशी ते काय भेटतील, एकमेकांना भेटतील. तर यांचा लसावी येतो, हा सहा बाराच्या पाड्यात येतो म्हणून सहा काढून टाकला डायरेक्टच. आठ आणि बाराचा लसावी किती आहे, बारा, बारा दोन्ही चोवीस आणि आठ त्रिक चोवीस, मग चोवीस दिवसांनी एकमेकांना भेटतील. ही झाली शॉर्ट ट्रिक, लसावीच्या दिवशी भेटतील. आता कन्सेप्ट बघा काय आहे याच्या मागचा. आपण इथे लसावीच का काढतो, तर सहा दिवसांनी पहिला प्रतिनिधी भेटतोय, दुसरा भेटतोय आठ दिवसांनी आणि तिसरा भेटतोय बारा दिवसांनी. ह्याने सुरुवात केली लहान्यापासून. हा पहिले आला शून्याव्या दिवशी सगळे सोबत आले, नंतर हा आला सहाव्या दिवसांनी, नंतर आला बाराव्या दिवसांनी, अठराव्या दिवसांनी, चोवीसाव्या दिवसांनी, नंतर तीसाव्या दिवसांनी. ठीक आहे. ती आठ दिवसांनी येणारा प्रतिनिधी आला, तो कशाने आला, तर आठव्या दिवशी आला पहिल्यांदा, दुसऱ्यांदा आला सोळाव्या, तिसऱ्यांदा आला चोवीस, चौथ्यांदा आला किती वेळेस, तर आठ चौक बत्तीस, पाचव्यांदा आला चाळीस, आठा पंचे चाळीस. मग बारावाला आला, पहिले आला बाराव्या दिवशी, नंतर आला चोवीसाव्या दिवशी, नंतर आला छत्तीसाव्या दिवशी, नंतर आला अठ्ठेचाळीसाव्या दिवशी, नंतर आला साठव्या दिवशी. आता जर तुम्ही बघितलं की सहा दिवस, सहा दिवस सगळ्यात कमी आहे जे कुठेच नाही आहे, आठ दिवस ह्याच्यामध्ये नाही आहे जे इथे नाही आहे. आता बारा दिवस हे दोघंही एकत्र येत आहेत, बारा दिवस हे दोघंही एकत्र येत आहेत, पण इथे तिसरा भेटत नाही आहे कारण की ह्याचा सोळा दिवस आहे, म्हणजे ह्याचाही काही फायदा नाही ह्या दिवसाचा पण. मग सोळाव्या दिवशी हाही फायदा नाही आहे कारण की हा एकटाच येतोय, अठरा दिवस हा एकटाच येतोय. नंतर चोवीसाव्या दिवशी जर बघितलं तर हे तिघंही एकत्र येत आहेत आणि चोवीस काय असतो यांचा लसावी. म्हणजे ह्या गोष्टीसाठी आपण लसावी का वापरतो, कारण की लसावी अशी मिनिमम पॉसिबिलिटीज असते जी पहिल्यांदा सोबत घडते. बघा, लसावी अशी गोष्ट असते जी पहिल्यांदा सोबत घडते. मग अशा प्रकारच्या ज्या फ्रिक्वेन्सी असतात, समजा बेल दिलेली असेल की दोन चार सहा सेकंदाने वाजते किंवा दुसरं काहीतरी असेल, तर त्या केसमध्ये आपण काय वापरतो, लसावी वापरतो. तर लसावीचा कन्सेप्टसुद्धा माहिती असणं खूप जास्त गरजेचं आहे. आता लसावी कळालं तुम्हाला काय असतो. आता लसावी काढायच्या दोन तीन पद्धती आहे त्या मी तुम्हाला सांगतो. सहा आठ बारा तुम्हाला शिकायचं नसेल तर म्हणजे काय म्हणतात, तुमचं जर तुमचा कन्सेप्ट क्लिअर असेल तर तुम्ही डायरेक्ट जाऊ शकता, पण ह्याच्यामध्ये दोन चार गोष्टी तुम्हाला शिकायला भेटतील. बघा, जो अशी संख्या बघायची आहे सगळ्यात मोठी, समजा बारा बघितली मी, तर त्याच्यामध्ये कोणती पाड्यात येते का ती बघायची आहे. मग किती आली तर ही पाड्यात आली, मग ही संख्या काढून टाकायची डायरेक्ट. ही ह्याच्या पाड्यात आली ना डायरेक्ट काढून टाकायची. समजा इथे सोळा असले असते, मग मी ही संख्या काढून टाकली असती, पण सोळा नाही आहे, ठीक आहे, कारण की आठ दोन्ही सोळा होतात.
किंवा अशी संख्या पाहिजे जी याच्या पाड्यात आली. मग आता ह्या दोनच संख्येचा तुम्हाला लसावी काढायचा आहे, ह्या दोनच संख्येचा तुम्हाला लसावी काढायचा आहे. मग ह्याच्यामधला कॉमन संख्या कोणती आहे, तर ह्याला चारने भाग जातो, ह्यालाही चारने भाग जातो, मग चार लिहिला मी. ह्याला चारने भाग दिल्यानंतर किती राहतात, तर दोन राहतात, म्हणजे चार दोन्ही आठ उत्तर येतं. ह्याला चारने भाग दिल्यानंतर किती येतात, तर तीन येतात. म्हणजे पहिले तर सगळ्यात मोठा कॉमन फॅक्टर काढून घ्यायचा जो की चार आला, त्याच्यानंतर आपण यांचा गुणाकार केला. किंवा दुसरी एक मेथड अशी आहे, सहा आठ बारा. आता हे एका पाड्यात आला की ह्याचा विशेष करून क्लोज करून टाकायचा, सगळ्यात मोठी संख्या घ्यायची, त्याचा पाडा म्हणायचा. बारा एक बारा, बारा दोन्ही चोवीस. पहिले बाराला भाग देत जातो का बघायचं, ह्याने याला भाग नाही जात, मग पुढच्या संख्येला घ्यायचं. चोवीसला भाग जातो का आठ आठने, तर आठ त्रिक चोवीस, मग हा तुमचा लसावी आहे. त्याने भाग नसता गेला तर बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस असं करत गेलो असतो. पण आपल्याला जी पहिली संख्या भेटेल ती तुमचा लसावी असतो. ठीक आहे, मग ह्याचा लसावी कितीही आदळआपट केली तर ह्या चोवीसव्या दिवशीच भेटणार आहेत. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर बघा आपला टेलिग्राम ग्रुप आहे, त्याच्यावरती हा क्यू आर कोड आहे त्याचा, त्याच्यावरती तुम्ही तुमचे प्रश्न बिनधास्त पाठवू शकता. आपण तुम्ही दिवसभरात कुठेही खाण्यापिण्यावरती खर्च करणाऱ्या अमाऊंटमध्ये एकदम भन्नाट ट्रिक्सचे मेंबरशिप आपण इथे ऑफर करत आहोत. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही हा राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.